दोन हजार चोवीस मध्ये नऊ ऑक्टोबरला टाटा उद्योग समूहाचे प्रमुख असलेल्या रतन टाटांचं निधन झालं. संपूर्ण देशासाठी हे एक प्रचंड मोठं नुकसान होतं. असा एखादा मोठा माणूस जाणं म्हणजे प्रत्येकाला चटका लागून जातो. पण रतन टाटा अशा प्रकारचं आयुष्य जगले, त्यामुळे प्रत्येक भारतीय त्यांच्याकडे नेहमी आदरानेच पाहत राहिला. कालच टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्रानं एक रिपोर्ट दिलाय, ज्या रिपोर्टमध्ये रतन टाटांचं मृत्यूपत्र आणि त्या मृत्यूपत्रात त्यांनी काय काय गोष्टी कुणाकुणाला दिल्यात हे सगळं जाहीर केलंय. एखादा माणूस मनाने किती मोठा असू शकतो याची अनेक उदाहरणं या मृत्यूपत्रात दिसतात. याशिवाय टाटांनी एक कायद्याची मेख देखील या मृत्यूपत्रात मारून ठेवली आहे, म्हणजे भविष्यात कुणीच कुणीच म्हणजे कुणीच या मृत्यूपत्राला कोर्टात चॅलेंज करू शकणार नाही. रतन टाटांचं हे मृत्यूपत्र काय आहे, त्या मृत्यूपत्रात काय लिहिलंय हे सगळं आपण पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. त्यांच्या मृत्यूच्या वेळेला रतन टाटांच्याकडे साधारण अडतीसशे कोटी रुपयांची प्रॉपर्टी होती. या अडतीसशे कोटीच्या प्रॉपर्टीमध्ये रतन टाटा सन्सचे शेअर्स होते. याशिवाय त्यांच्याकडे अकरा कार होत्या, पासष्ट महागडी अशी घड्याळं होती, बावन्न महागडे असे पेन होते, पण त्यांच्याकडे मोबाईल एकच होता, तो देखील नोकियाचा. याशिवाय सोनं, चांदी आणि काही बंगले, काही पेंटिंग्स वगैरे देखील आहेत. या संपत्तीतला एक छेद तीन भाग म्हणजे एक तृतीयांश भाग त्यांनी आपल्या दोन सावत्र बहिणींना शिरीन जीजीभॉय आणि डियाना जीजीभॉय या दोघींना दिलाय. तर उरलेला एक तृतीयांश हिस्सा त्यांनी आपले मित्र आणि सहकारी असणाऱ्या मोहिनी मोहन दत्ता यांना दिलाय. या अडतीसशे कोटीपैकी मोठा भाग त्यांनी रतन टाटा एन्डॉमेंट ट्रस्ट आणि रतन टाटा एन्डॉमेंट फाउंडेशन यांच्या माध्यमातून चॅरिटीसाठी बाजूला ठेवलाय. रतन टाटा यांनी त्यांच्या भावाला म्हणजे जिमी टाटा यांना त्यांच्या जुहूच्या बंगल्याचा एक छेद चार भाग आणि काही सोनं चांदी दिलेलं आहे. तर त्यांचे आणखी एक मित्र असणाऱ्या मेहली मिस्त्री यांना त्यांच्या अलिबागचा बंगला, शिवाय त्यांच्याकडे असणाऱ्या काही बंदुका देखील दिलेल्या आहेत. या मृत्यूपत्राचे एक्झिक्युटर म्हणून हे जे काही सांगितलंय हे सगळं पार पाडण्याची जबाबदारी त्यांनी मेहली मिस्त्री, दारियस खंबाटा, शिरीन जीजीभॉय आणि डियाना जीजीभॉय यांच्यावर टाकलेली आहे. रतन टाटांच्या या मृत्यूपत्रातल्या एका गोष्टीने मात्र प्रत्येकाचं लक्ष वेधून घेतलंय. ती गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्या संपत्तीतले जवळजवळ साडेतीन कोटी रुपये आपल्या घरातल्या आणि ऑफिसमध्ये काम करणाऱ्या अनेक नोकर चाकरांसाठी, त्याशिवाय अगदी किरकोळ काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्ट वर्कर्ससाठी देखील बाजूला काढून ठेवलेले आहेत. त्यांनी कुणाकुणासाठी काय बाजूला काढून ठेवलंय ते एकदा बघूया. त्यांच्या घरात आणि ऑफिसमध्ये सात वर्षांच्या पेक्षा जास्त काम करणारे जे नोकर होते त्या सगळ्यांना त्यांनी पंधरा लाख रुपये प्रत्येकी द्यायचं घोषित केलंय आणि ज्याची सर्व्हिस जेवढी जास्त असेल त्या प्रमाणात या पंधरा लाखापेक्षा जास्त रक्कम त्याला मिळावी असं देखील सांगितलंय. अनेक वर्षांपासून त्यांचं जेवण बनवण्याचं काम करणारे त्यांचे स्वयंपाकी राजन शॉ यांना टाटांनी एक कोटी रुपये दिले, तर त्यांच्याकडे जेवण वाढण्याचं काम करणाऱ्या सुबय्या कोनार यांना सहासष्ट लाख रुपये दिलेत. त्यांची सेक्रेटरी असणाऱ्या डेलनाज गिल्डर यांना दहा लाख रुपये, तर टाटांच्या ड्रायव्हरला दीड लाख रुपये द्यायला सांगितलेत. याशिवाय त्या ड्रायव्हरचं अठरा लाख रुपयांचं कर्ज देखील माफ केले.
अशाच प्रकारचं कर्ज त्यांनी राजन शॉ म्हणजे त्यांच्या कुक याचं देखील माफ केलंय. त्यांच्या घरातलं हाऊसकीपिंग काम करणाऱ्या दोघांना चाळीस लाख रुपये आणि वीस लाख रुपये त्यांनी द्यायला सांगितलेत. याशिवाय त्यांच्या शेजाऱ्याचं जवळजवळ चोवीस लाख रुपयांचं कर्ज देखील त्यांनी माफ करायला त्यांच्या मृत्यूपत्रात सांगितले. रतन टाटांच्या आयुष्यातल्या अगदी शेवटच्या काळात त्यांच्या सावलीसारखे त्यांच्यासोबत कायम असणाऱ्या या तरुण मुलाला तुम्ही ओळखतच असाल. हा तरुण मुलगा म्हणजे शंतनू नायडू. या शंतनू नायडूच्या गुड फेलोज नावाच्या स्टार्टअपला रतन टाटांनी फंड करायला सांगितले, म्हणजे त्याच्यातली हिस्सेदारी रतन टाटा खरेदी करणार आहेत. याशिवाय शंतनू नायडूंनी जे एज्युकेशन लोन घेतलेलं होतं ते देखील माफ करायला सांगितलंय. अमेरिकेतल्या कॉर्नेल युनिव्हर्सिटीमधून शिकण्यासाठी शंतनू यांनी एक कोटी रुपयांचं एज्युकेशन लोन घेतलं होतं, ज्या कॉर्नेल युनिव्हर्सिटीमधून रतन टाटा स्वतः शिकले होते, ते देखील रतन टाटांनी माफ करायला सांगितले. रतन टाटांचा एक आवडता कुत्रा होता, त्याचं नाव होतं टिटो. रतन टाटा हे अत्यंत प्राणीप्रेमी होते हे तर आपल्याला माहितीच आहे. त्यांनी या टिटोसाठी देखील बारा लाख रुपयांची तरतूद करून ठेवली आहे. आणि या जर्मन शेफर्ड कुत्र्याचा जर अगोदरच मृत्यू झाला तर उरलेली रक्कम ही परत एकदा टाटांच्या चॅरिटीमध्ये जमा व्हावी आणि तिथून त्याचा खर्च बघितला जावा असं देखील त्याच्यामध्ये सांगून ठेवले. याशिवाय रतन टाटांनी परदेशात देखील काही जमीन खरेदी करून ठेवली होती. त्यातली आफ्रिकेतल्या सेशल्समधली पंच्याऐंशी लाखाची जमीन सिंगापूरमधल्या त्यांच्याच रतन नवल टाटा असोसिएट्सला द्यायला सांगितलेली आहे. तेवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला रतन टाटांनी हे शेवटचं मृत्यूपत्र तयार करून घेतलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी आणखी एक गोष्ट करून ठेवली आहे, ती म्हणजे याच्यामध्ये त्यांनी नो कॉन्टेस्ट क्लॉज टाकलेला आहे. या नो कॉन्टेस्टचा अर्थ असा होतो, रतन टाटांनी केलेलं हे मृत्यूपत्र फायनल असून या मृत्यूपत्राला जो कोणी चॅलेंज करेल त्याला रतन टाटांच्या संपत्तीचा किंवा त्यांच्या वारशाचा एकही हिस्सा किंवा एकही रुपया मिळणार नाही. म्हणजे ज्याच्या वाट्याला जे आलंय ते त्यानं मुकाट्यानं स्वीकारावं किंवा स्वीकारलंच पाहिजे. त्याच्यामध्ये कोणताही वाद मृत्यूपत्र करणाऱ्याच्या मृत्यूनंतर व्हायला नको म्हणून अशा प्रकारचं कलम त्याच्यामध्ये टाकलं जातं. अर्थात आतापर्यंत याच्यावरती कोणीही या मृत्यूपत्राला चॅलेंज केलेलं नाही, पण मोहिनी मोहन दत्तांनी मात्र या मृत्यूपत्राबद्दल स्पष्टीकरण मागितलंय. कारण सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की रतन टाटांच्या संपत्तीचा सर्वात मोठा हिस्सा या मोहिनी दत्तांनाच मिळेल, पण तसं झालेलं नाही. आता सध्या त्यांच्या वाट्याला पाचशे कोटी रुपयांचा हिस्सा आलाय. मोहिनी दत्ता हे रतन टाटांचे जवळजवळ साठ वर्षापासूनचे जुने मित्र आहेत, जे त्यांच्या स्टॅलियन नावाच्या एका ट्रॅव्हल एजन्सीच्या बिझनेसमध्ये रतन टाटांसोबत भागीदार देखील होते. रतन टाटांचं हे मृत्यूपत्र सध्या कोर्टामध्ये प्रोबेट होतंय, म्हणजे थोडक्यात त्याच्यावर कोर्टाचा शिक्का बसतोय.
तर ही होती रतन टाटांच्या मृत्यूपत्राची गोष्ट. या मृत्यूपत्रामध्ये त्यांनी त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्याबरोबर त्यांच्या घरात काम करणाऱ्या नोकरांना देखील कशा ममतेने नेहमी वागवलेलं होतं हे आपण पाहिलेलंच आहे. पण त्यांच्या मृत्यूपत्रात देखील त्यांनी कशा प्रकारे आपल्या घरच्या नोकर चाकरांची काळजी घेतलेली आहे, आपल्या मित्रांची काळजी घेतलेली आहे, हे देखील तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट्समध्ये जरूर विचारा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.